नांदेड शहरातील पिनॅकल स्कूलमध्ये स्कूल बस व्हॅनचे अध्यक्ष श्री निखिल लातूरकर यांनी अग्निशामक दल व आर टी ओ विभागाच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना आग लागल्यावर ती कशा पद्धतीने विझवावी याचा प्रत्यक्ष अनुभव देऊन समजवण्यात आले. तसेच आर टी ओ विभागाच्या सौ राठोड मॅडम यांनी वाहतूक नियमाबद्दल माहिती दिली. तसेच अग्निशामक दलाचे निलेश कांबळे यांच्या वतीने आग विझवण्याचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. तर यावेळी भातलोंडे सर, आर टी ओ विभागाचे यांचीही उपस्थिती होती. School bus van magic auto संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी निखिल लातूरकर यांनी पुढाकार घेऊन मार्गदर्शन केले. यावेळी पिनॅकल स्कूलचे संस्थाचालक नागेश जवळगावकर, संजय औरादकर व अविनाश कापसे सर यांनी देखील प्रमुख उपस्थिती दर्शवली.
पिनॅकल इंटरनॅशनल स्कूल अ, काकांडीतर्फे पासदगाव नांदेड येथे आज अग्निशामक यंत्राचा वापर शाळेमध्ये कसा करायचा आहे, अग्नी आणि अग्निशामक यंत्राचा वापर करून अ, आलेलं जर काही संकट आलं असेल तर त्याचं प्रिकॉशन कशी घ्यायची याबद्दल आज अ, महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक दलाचे Shri Kamble sir, R T O ऑफिसच्या मॅडम अ, राठोड मॅडम, आमच्या ॲटो मालक संघटनेचे निखिल भाऊ लातूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं आम्ही आज कार्यशाळा इथं आयोजित केलेली आहे. आणि या कार्यशाळेमध्ये सर्व अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आज आम्हाला इथं केलेलं आहे. म्हणजे कुठलीही आपत्कालिक परिस्थिती जर आमच्या शाळेमध्ये उद्भवली तर त्याचा संकटाचा सामना कसा करायचा याबद्दल अतिशय चांगलं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि आमच्या शाळेमध्ये येणारे वाहन चालक आहेत, वाहन मालक आहेत यांना आज इथं चांगल्या प्रकारे आज अतिशय मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांनी जे आज इथं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी पिनॅकल इंटरनॅशनल स्कूल, आमची संस्था या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्र शासन आणि आलेल्या अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचे इथं आभार मानतो. त्यांचं हे मार्गदर्शन आम्हाला आमच्या नेहमीच भविष्यासाठी उपयोगाचं पडणार आहे आणि यापुढेही त्यांनी आम्हाला असंच वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
काय प्रात्यक्षिक?
आ आज पिनॅकल इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याच्यात अग्नी म्हणजे अग् अग्निशामक दलाचे निलेश पा साहेब आले होते, निलेश कांबळे साहेब.
कांबळे.
त्यांनी आग लागल्यावर कशी त्याच्यापासून वाचवता येईल याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. आणि आर टी ओ कार्यालयाच्या वतीने मी स्वतः रेणुका राठोड आम्ही उपस्थित राहून विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षिततेची माहिती दिली. लातूरकर सरांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि याच्यामध्ये आम्हाला शाळेचे डायरेक्टर श्री जवळकर सर आणि अवसरकर सर यांचं खूप सौख्य लाभलं.
हा सर.
काल दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी लातूरकर साहेबांनी एक पत्र अ, प्रशासनाला पाठवले की आपल्याला दोन ठिकाणी शाळेमध्ये डेमॉन्स्ट्रेशन दाखवायचं आहे. त्यामध्ये पिनॅकल इंटरनॅशनल स्कूलचा या पण शाळेचा समावेश होता आणि क्वचित म्हणजे कमी वेळेमध्ये आम्ही एका दिवसामध्ये अ, काल आलेल्या पत्राचा रिप्लाय देत आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या शाळेमध्ये आग प्रतिबंधक कायद्याच्या अनुषंगाने आगी लागल्याच्या नंतर त्यावर काय उपाययोजना करायच्या हे प्रात्यक्षिक सर्व मुलांना, स्टाफला, शिक्षकांना आणि येथील सर्व ॲडमिनिस्ट्रेशनला आम्ही व्यवस्थितरित्या समजावून सांगितले आणि आग विझवण्याचा एक लाईव्ह डेमो त्यांना देऊन स्वतः त्यांच्याकडून आग विझवल्याचे एक प्रात्यक्षिक त्यांच्याकडून करून घेण्यात आले आले आणि यानंतर इथं कुठं पण आग लागली तर ते कशाप्रकारे विगवाय विझवायची आणि या शाळेने व्यवस्थितरित्या इथे ग- शासनाचे रूल्स फॉलो करून जी प्लस वनची प्रेमिसाईस असल्यामुळे इथे सिलेंडर प्रत्येक ठिकाणी वेळ अ, लावलेले आहेत आणि सगळे सुस्थितीत आहेत. तर ते वापरायचे कसे हे त्यांना एक आज रोजी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले, ते व्यवस्थितरित्या पूर्ण झाले.